लाडक्या Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या लाईव्हमध्ये आपण जवळपास सर्व जिल्ह्यांचंच मेरिट कसं बघायचं, प्रत्येक जिल्ह्यांचं मेरिट कसं पाहायचं याचा डेमो व्हिडिओ पाहणार आहोत. त्याच पद्धतीनं काही जिल्ह्यांचं मेरिट मी काढलेलं आहे, काही जिल्ह्यांचे मेरिट्स मी इथं काढलेले आहेत, त्या जिल्ह्यांचे मेरिटसुद्धा तुम्हाला इथं पाहायला मिळतील. ओके, काही जिल्ह्यांचे मेरिट्स मी काढलेले आहेत, त्या जिल्ह्यांचे मेरिटसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळं हा जो लाईव्ह आहे हा लाईव्ह तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही माझी तुम्हाला विनंती असणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, ओके, पाट पाट 7:30चा टाईम दिला आहे लाईव्हचा, एक 3 मिनिट मी अगोदर चालू केलं आहे टेस्टिंगसाठी. सर्व आपले विद्यार्थी मित्र लाईव्ह येतीलच, लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह या. आणि या लाईव्हमध्ये पहिल्यांदा तुम्हाला सातारा, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यांचं मेरिट मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतोय. सातारा, सोलापूर, अहिल्यानगर या जिल्ह्यांचं मेरिट मी पहिल्यांदा सांगतोय. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट कसं सांगावं, कसं काढायचं, कसं बघायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट हे कसं काढायचं हे सुद्धा तुम्हाला इथं मी सांगणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या कोणत्या जिल्ह्यात आहात तुम्ही, जसं जसं मी पुढे जाईन तसं तसं तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. मी तुमच्या कमेंट्स रीड करत आहे. ओके, सुरुवातीला मी काही जिल्ह्यांचे मेरिट मी इथं मॅन्युअली काढलेले आहेत, आणि ते कसे काढायचे ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे. म्हणजे तुमचा समजा ठाणे जिल्हा असेल, तुमचा चंद्रपूर जिल्हा असेल, तुमचा गडचिरोली जिल्हा असेल, तुमचा कोणता जरी जिल्हा असला तर त्या कोणत्याही जिल्ह्याचं मेरिट कसं काढायचं हे आपण शिकणार आहोत, पाहणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवातीला काही जिल्ह्यांचं मी मेरिट काढलेलं आहे.
Sir, please pick up the phone.
सुरुवातीला मी काही जिल्ह्यांचं मेरिट काढलेलं आहे, त्या जिल्ह्यांचं मेरिट आपण पाहूया. ओके, एक्सेल ओपन करतोय. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जिल्हे तुमच्या समोर दिसत आहेत. झूम इन करूया याला. या जिल्ह्यांचे मेरिट मी सांगतोय तुम्हाला लागलीच. झूम ना भाऊ, झूम होत नाही बरं का, तुम्हाला दिसत असेल माझ्या मते, कदाचित तुम्हाला क्लिअरली दिसत असेल. याला झूम होत नाही याचं. ओके, दिसतंय, मी चेक करतो तर दिसतंय बऱ्यापैकी. ओके, हां, तुमच्या प्रश्नांचे उत्तर मी शेवटी देणार आहे. प्रत्येकाच्या प्रश्नाचे उत्तर देतोय. बीड जिल्ह्याचं सुद्धा मेरिट मी सांगणार आहे. पुणे जिल्ह्याचं मेरिट तुम्ही इथे घेतलेलंच आहे. ओके, सांगली जिल्ह्याचं मेरिट मी काढून दाखवणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट पण काढून दाखवणार आहे. ओके, चला आपण सुरू करूया. सातारा जिल्हा जनरल मेरिट ओपन किंवा जनरल मेरिट आहे 117 लागले बेटा. सातारा जिल्हा जनरल किंवा ओपन मेरिट 117 लागलेले आहे, 117. ओके, सातारा जिल्हा EWS merit 107 लागलेले आहे.
सर, तुम्ही हे मेरिट काढता कसं, हे आम्हाला शिकवा. तर हे पण शिकवणार आहे मी, तुम्हाला सुद्धा शिकवणार आहे या व्हिडिओच्या शेवटी, या लाईव्हच्या शेवटी. हे मेरिट कसं काढायचं, तुमचा कोणता जिल्हा असो, तुमचा बीड जिल्हा असेल, परभणी असेल, लातूर असेल, हा माझा लातूर जिल्हा आहे <laughs> सो जिल्हा, तर प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट सांगणार आहे. सातारा OBC 104 merit आहे. सातारा VJA 87 merit आहे. सातारा ST 60 merit आहे. ओके, त्यानंतर सातारा विजय झालं, सॉरी SC, इथं SCचं मेरिट पाहिजे, मी विजयचं मेरिट लिहिलं आहे. सातारा SC merit आहे 90. ओके, सातारा विजय मेरिट आहे 87. सातारा विजय मेरिट आहे 87. सातारा विजय मेरिट आहे 87. ओके, त्यानंतर सातारा NTB merit आहे 90. सातारा NTC merit आहे 99. सातारा NTD merit आहे 90 आणि SBC 91 merit आहे. हे सातारा जिल्ह्याचं मेरिट आहे. राज्यात सर्वाधिक मेरिट हे सातारा जिल्ह्यात लागतं. ओके, राज्यात सर्वाधिक मेरिट हे सातारा जिल्ह्यात लागते विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्याचे मेरिट कसं काढायचं हे तुम्हाला मी शिकवणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओमध्ये जॉईन राहा, लाईव्ह शेवटपर्यंत राहा. ओके, तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यांचं मेरिट मी तुम्हाला शिकवणार आहे. ओके, काही प्रॉब्लेम आला का लाईव्हला? हां, हे झालं सातारा जिल्ह्याचं मेरिट बघितलं आपण. आता आपण बघूया सोलापूर जिल्ह्याचं मेरिट. ओके, आता आपण सोलापूर जिल्ह्याचं मेरिट बघूया. लाईव्ह चालू आहे का मला कमेंट करा. लाईव्ह चालू आहे का? माझ्यापासून लाईव्ह थोडं स्टॉप झालेलं आहे. लाईव्ह चालू आहे, थोडं जवळ घेऊ का मी स्क्रीन? मी स्क्रीन जवळ घेतोय थोडं, स्क्रीन अजून जवळ घेतोय मी. ओके, हां, बीडचं ओपन किती आहे सर? सांगणार आहे, बीड पण सांगणार आहे, प्रत्येक जिल्हा सांगणार आहे, काळजी करू नका. आम्ही टप्प्याटप्प्याने घेऊया. कोल्हापूर जिल्हा काढलेला नाही आहे. आता बघा, हे एक जिल्हा काढून दाखवला, सोलापूर जिल्हा काढला आहे. तर सोलापूर जिल्ह्याचं मेरिट मी तुम्हाला लिहून दाखवतो. प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट काढायला वेळ लागतो विद्यार्थी मित्रांनो. सोलापूर जिल्हा ओपन आहे 113. सोलापूर जिल्हा EWS आहे 99. सोलापूर जिल्हा EWS आहे 99. सोलापूर जिल्हा OBC, Solapur जिल्हा OBC आहे 94. इतकं कमी मेरिट आहे सोलापूर जिल्ह्याचं OBCचं. सोलापूर जिल्हा VJ merit आहे 83. ओके, सोलापूर जिल्हा VJ merit तुमच्या लाईव्ह चॅट मी रीड करतोय. सोलापूर जिल्हा VJ merit आहे, सॉरी सोलापूर जिल्हा SC लिहायचं आहे आपल्याला. SC merit आहे 85 सोलापूर जिल्हा.
सोलापूर जिल्हा ST merit आहे 58. सोलापूर जिल्हा VJ merit आहे 83. सोलापूर जिल्हा NTB merit आहे 79. सोलापूर जिल्हा NTC merit आहे 98. सोलापूर जिल्हा NTD merit आहे 88. सोलापूर जिल्हा SBC merit आहे 86. प्रत्येक जिल्ह्याचे मेरिट कसं काढायचं हे आपण शिकणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. शेवटपर्यंत हा लाईव्ह पहा. प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट आपण काढायला शिकणार आहोत. हां, तुम्हाला दिसते स्क्रीनवरचं क्लिअर? स्क्रीन क्लिअर दिसते का मला कमेंट करून सांगा. ओके, स्क्रीन क्लिअर दिसते का मला कमेंट करून सांगा. थोडा नेटवर्क इश्यू झाला आहे वाटतं असं मला दिसतंय वायफायचा. ओके, परभणीचं पण सांगूया, मुंबईचं पण सांगा, या मुंबईचं पण सांगूया. आता हनुमाने तू लागलायस राव, तुला मार्क माहीत आहे तुझे किती आहेत. हां ठीक आहे, मुंबईचं पण सांगूया. ओके, हां, पुढचा जिल्हा आपण जाऊया. पुढचा जिल्हा आपण घेतोय पुणे जिल्हा घेतोय. पुणे जिल्ह्याचा आपण मेरिट घेऊया. पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याचं ओपनचं मेरिट आहे 113. आमचे काही विद्यार्थी थोडक्या मार्काने गेलेले आहेत, एकदम थोडक्या मार्कानं. ओके, पुणे जिल्ह्याचं मेरिट आहे 113. त्यानंतर EWS merit आहे पुणे जिल्हा 103, 103. OBC merit आहे 94. त्यानंतर SC merit आहे 85. ST merit आहे 58. म्हणजे जे पास झालेत त्यांना शिष्यवृत्ती मिळाली STमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये. पास विद्यार्थ्यांना सुद्धा शिष्यवृत्ती मिळून गेलेली आहे पुणे जिल्ह्यामध्ये. हो, बीड सांगणार आहे बेटा, गाडी बेटा बीड सांगणार आहे, थोडं थांब, माझं हे कंप्लीट होऊ दे. ओके, त्यानंतर VJ 83, NTB 90, NTC 99, NTD 75, SBC 96. हा झाला पुणे जिल्हा. ओके, पुणे जिल्हा आपण कंप्लीट केलेला आहे. ओके, आता आपण बघूया अहिल्यानगर जिल्हा. त्यानंतर तुम्ही ज्या ज्या जिल्ह्यांची मागणी करणार आहात त्या सर्व जिल्ह्यांची मेरिट मी तुम्हाला लाईव्हली काढून दाखवणार आहे. कसं बघायचं, परभणीचं कसं बघायचं, पुणे लिहिले बघ देशमुख. ओके, बीड जिल्हा कसा बघायचा. सर मला 118 पडले आहे तरी सुद्धा सिलेक्शन नाही झालं, जनरल कॅटेगरी. जिल्हा कोणता तुमचा, जिल्हा कोणता सांगा, जिल्ह्यानुसार मेरिट असतं. अहिल्यानगर, अहिल्यानगरचं मेरिट ओपन जनरल 118.
अहिल्यानगरकडे आपण जातोय. Open general 18. Okay, अहिल्यानगरचं मेरिटकडे आपण जातोय. एक 2 मिनिटं थांबा. अहिल्यानगर general 118, Ahilyanagar EWS 104, Ahilyanagar EWS 104, Ahilyanagar EWS 104. त्यानंतर OBC 106, Ahilyanagar OBC 106, SC Ahilyanagar 84, SC Ahilyanagar 84, ST Ahilyanagar 75, ST Ahilyanagar 75. गेल्या वर्षीपेक्षा 20-20 मार्काने मेरिट खाली आले बघा विद्यार्थी मित्रांनो. VJ Ahilyanagar 83, VJ Ahilyanagar 83. गेल्या वर्षीपेक्षा 20-20 मार्काने मेरिट खाली आले बघा विद्यार्थी मित्रांनो, 20-20 मार्काने मेरिट खाली आलेलं आहे. ओके, त्यानंतर अहिल्यानगर NTB, Ahilyanagar NTB 91, NTC 100 Ahilyanagar, NTD 88 आणि SC sorry SC नाही NTD SBC 83. Okay, थोडंसं इंटरनेटचा प्रॉब्लेम दिसतोय बरं का, इंटरनेट कनेक्शनचा, पर असू द्या. तुम्हाला क्लिअर दिसतंय ना हा लाईव्ह? इंटरनेट कनेक्शनचा वायफायचा प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्हाला हा लाईव्ह क्लिअर दिसतोय का? ओके, आता हां, बीड जिल्हा 126 विचारताय तुम्ही चॅट बॉक्समध्ये. ओके, तर बीड जिल्ह्याचं 126 लागले का आपण थोडं चेक करूया. मी तुमच्या लाईव्हच्या कमेंट्स मला रीड करता येत नव्हते किंवा थोडं कनेक्शन प्रॉब्लेम झाला होता, मी तुमच्या कमेंट्स रीड करतोय. आता एक एक जिल्हा पाहूया. हे सातारा, पुणे, सोलापूर, अहिल्यानगर हे मी काढून ठेवलं होतं, हे तुम्हाला दाखवलं. ठीक आहे, थोडासा तर मी कॅमेरा माझा हलेल कारण मी थोडं स्क्रीन मोठी करतोय. आपलं प्रत्येक जिल्ह्याचं, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, प्रत्येक जिल्ह्याचं दाखवायचं आहे तुम्हाला. ओके, स्क्रीन क्लिअर दिसते ना तुम्हाला? थोडं वायफाय नेटवर्क डिस्कनेक्ट झाले, मोबाईलच्या नेटवर्कवरून माझा लाईव्ह चालू आहे. ओके, आता मी तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याचं हे दाखवतोय, मेरिट कसं बघायचं तो तुम्हाला शिकवणार आहे मी, म्हणजे तुम्हाला शिकवतो मी कसं बघायचं, कसं रीड करायचं प्रत्येक जिल्ह्याचं मेरिट. मी काही एक्झाम्पल्स तुम्हाला इथं घेतो त्यासाठी. ओके, हे बघा, वेबसाईट ओपनच आहेत आपल्यापाशी सगळ्या. ओके, वेबसाईट क्लोज करतो मी.
ओके, ही वेबसाईट आहे आपली. वेबसाईट कोणती आहे सर? आम्हाला परत एकदा वेबसाईट सांगा सर. ओके, तुम्हाला वेबसाईट मी परत सांगतो, वेबसाईट कोणती आहे हे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे वेबसाईट दिसते बघा. हां, 2025 ही वेबसाईट आहे आपली, 2025.msc.nmms.in ही वेबसाईट आहे. ही वेबसाईट जायची, ह्या वेबसाईटवर जायचं हा निकाल पाहण्यासाठी. कुठं जायचं? या वेबसाईटवर जायचं. कोणत्या वेबसाईटवर जायचं? 2025.msc.nmms.in या वेबसाईटवर जायचं. थोडा कॅमेरा हलेल विद्यार्थी मित्रांनो. ओके, हां, या वेबसाईटवर गेलात की त्या वेबसाईटवर गेल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, काल निवड यादी, काल निकाल 5 वाजता लागला होता, परंतु काल निवड यादी जाहीर झाली नव्हती. आता निवड यादी जाहीर झालेली आहे. तुम्हाला म्हणलं होतं मी कालच्या लाईव्हमध्ये पण, निवड याद्या काही उशिरा का न होईना जाहीर होतील. ठीक आहे. निवड यादीसाठी बघा आपल्या महाराष्ट्रासाठी किती कोटा आहे. आपल्या महाराष्ट्रासाठी 11,682 विद्यार्थ्यांचा कोटा आहे. ठीक आहे, प्रत्येक जिल्ह्यानुसार कोटा निश्चित केलेला आहे. आणि त्यानंतर जे दिव्यांग बांधव आहेत तर दिव्यांगासाठी 4% आरक्षण दिलं आहे. BLV म्हणजे ब्लाइंडनेस लो विजन, DH म्हणजे डेफ अँड हार्ड हिअरिंग, हां, तर LD हे लोकोमोटर्स डिसेबिलिटी, हे दिव्यांग बांधव आहेत. ह्यांचे मार्क आहेत ना, ह्यांचे मार्क प्रत्येक कॅटेगरीच्या लिस्टमध्ये दिसणार आहेत, पण ते मार्क पकडायचे नाहीत मेरिटसाठी, लक्षात ठेवा. दिव्यांग बांधवांना कमी जरी गुण असले तरी 4% आरक्षणाची पूर्तता करण्यासाठी दिव्यांग बांधवांना त्याच्या आरक्षणामध्ये कमी मार्काला सुद्धा गुणवत्तेमध्ये स्थान दिलेलं असतं. त्यामुळं आपलं जे मेरिट आहे ते पकडताना आपण हे जे BLV, DH, LD, AID, MD असं लिहिलेलं आहे, ह्याचं मेरिट आपण पकडणार नाही आहे. ठीक आहे. आता बीड जिल्ह्याचा मेरिट, गाडीचा मला फोन आला होता, त्यामुळे बीड जिल्ह्याचं मेरिट मी पहिल्यांदा बघतोय. बीड जिल्हा जनरल कॅटेगरी, हे बघा मी काय केलं बघा विद्यार्थी मित्रांनो, असं तुम्ही सुद्धा तुमच्या जिल्ह्याचं करू शकता. मी बीड जिल्हा सिलेक्ट केला, जनरल कॅटेगरी सिलेक्ट केली आणि सर्च केलं. सर्च केल्यानंतर माझ्यासमोर वेबसाईट ओपन होते बघा, होते का? हां, दिसते का सांगा? वेबसाईट दिसते तुम्हाला? बीड जिल्ह्याची वेबसाईट तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. ओके, आता बीड जिल्ह्याची वेबसाईट ओपन झाल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो काय करायचं आहे तर बीड जिल्ह्यामध्ये खाली जायचं असं लिस्टमध्ये खाली जायचं आहे. ओके, खाली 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 जायचं आहे, खाली जावा, अजून खाली जावा, अजून खाली जावं लागेल. हां, आता बघा एकदम खाली आलं ना, तिकडे ह्या कोपऱ्यात बघा, ह्या कोपऱ्यात बघा, इथे LD लिहिलंय, इथे BLV लिहिलंय, इथे LD लिहिलंय, LD लिहिलंय, BLV लिहिलंय. हे BLV, LD, LD, BLV आणि LD यांचे चौघांचे मार्क कमी आहेत, परंतु हे आपले दिव्यांग बांधव आहेत. हे आपले कोण आहेत? दिव्यांग बांधव आहेत, त्यामुळे त्यांचे मार्क पकडायचे आहेत. शेवटी जनरल सिलेक्टेड, सिलेक्टेड जनरल हा शेवटी कुठं असणार आहे नंबर, हा शेवटचा नंबर असणार आहे, त्याचे मार्क 101. तर बीड जिल्ह्याचं जनरलचं मेरिट 101 आहे. आता गाडी सांग तुला किती मार्क आहेत, तुझं यादीत नाव आहे का बघूया आपण. तुला 110 मार्क आहेत म्हणलं होतं ना, चॅट बॉक्समध्ये मला सांग. बीड जिल्ह्याचं जनरलचं मेरिट किती आहे? 101 आहे. कळालं कसं बघायचं मेरिट? ओके, हां, मला चॅट बॉक्समध्ये सांग, मी चॅट बॉक्स रीड करायला आलेलो आहे.
ओके, गाडी तुझे मार्क सांग, तुझं लिस्टमध्ये नाव आहे का बघूया. ठीक आहे, हे बीड जिल्ह्यात झालं. आता परभणी जिल्ह्याचं दाखवतो तुम्हाला. तुम्ही चार बॉक्समध्ये जे जिल्हे सांगाल त्या जिल्ह्याचं मी मेरिट दाखवणार आहे. मी आता बॅग जातो. हे बीड जिल्ह्याचं जनरल बघितलं, जसं जनरलचं बघितलं तसं कोणत्याही ह्याचं बघू शकतो. बघा बीड जिल्ह्यामध्ये फॉर एक्झाम्पल आपण EWS बघूया. तर इथं कॅटेगरी आहे, इथून कॅटेगरी सिलेक्ट करायचो, SC, ST, VJ, NTB, NTC, NTD, OBC, EWS आहे. बघा इथं EWS select केलं, सर्च केलं. सर्च केल्यानंतर अशी PDF open होते. या PDFमध्ये खाली जायचं, सिलेक्टेड लास्ट सिलेक्टेड किती आहे बघा, सिलेक्टेड EWS 32, last आहे 89. बीड जिल्ह्यामध्ये EWS merit आहे 89. बीड जिल्ह्यामध्ये EWS merit आहे 89. कळतंय विद्यार्थी मित्रांनो मेरिट कसं पाहायचं ते येते लक्षामध्ये? मेरिट कसं पाहायचं ते लक्षात येते विद्यार्थी मित्रांनो? चला सर, हिंगोली SCचं पहा. Okay, fitness boy, okay, OBC करा. ओके, सुशील गाडे तुझे मार्क सांग ना, तू गाडे तुझे, तू ओपनमध्ये झाला असणार आहे. कारण बघा लक्षात घ्या, ज्यांना टॉपचे मार्क असतात ना ते सगळे मुलं ओपन असतात प्रत्येक कॅटेगरीचे. ओके, सुशील गाडे तुझं नाव सांग मला, तुझं नाव चेक करूया आपण डायरेक्टली. 106 मार्क आहेत का? बरं, आणि मेरिट कितीला सांगितलं मी बीड जिल्ह्याचं, बरं OBCला काढून दाखवतो. बीड जिल्हा OBC, आपण हिंगोली पण बघूया फिटनेस बॉय. ओके, बीड जिल्हा OBC select केलं मी, सर्च केलं. ओके, हा, अरे ओपनमध्येच बसलाय तुझा नंबर गाडे, तुझा नंबर ओपनमध्येच बसला पाहिजे. OBCचा स्टार्टिंग आहे 100 मार्काचा आहे, म्हणजे OBCमध्ये जे 101 पेक्षा जास्त मार्क आहेत ज्या मुलांना, OBCमध्ये ज्या मुलांना 101 पेक्षा जास्त मार्क आहेत त्या मुलांना सर्वांना ओपनमध्ये घेतलं असणार आहे. ओके, म्हणजे ओपनमध्ये कोण जातात, जे टॉपर मुलं आहेत ते सगळे ओपनमध्ये जातात. अर्पिता म्हणजे 126 बीड जिल्हा, ऑब्व्हियसली तुम्ही ओपनमधून लागलेले आहात, ओपनच्या लिस्टमध्ये तुम्ही आहात ऑलरेडी. ओके ओके, गणेश गाड ओपनच्या मेरिटमध्ये आहात. फिटनेस बॉय 113 सांगताय, तर fitness boy Hingoli, fitness boy category कोणती सांगा मला. ओके, स्क्रीन दिसते तुम्हाला? एकदम बारीक अक्षर आहेत बरं का, दिसते का नाही मला माहीत नाही स्क्रीन. आपण मोबाईलच्या कॅमेऱ्याने लाईव्ह जातो, आपलं गरिबाचं यूट्यूब चॅनल आहे, ठीक आहे. त्यामुळं तुमचे जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, जे पुढल्या वर्षी 8वी स्कॉलरशिप NMSची तयारी करणार आहेत, त्यांना जर झूम क्लास जॉईन करायचं असेल, पुढल्या वर्षी 8वी स्कॉलरशिपच्या NMSची तयारी करणार असेल तर माझा नंबर द्या. माझा नंबर तुमच्याकडे आहे, माझा नंबर मी परत देतो, लगेच कॉल करू नका या नंबरला, लाईव्ह चालू आहे, 7972523220. ज्यांना क्लास करायचा आहे NMSचा, आपले भरपूर विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत, ठीक आहे. ज्यांना क्लास करायचा आहे, दिसत नाही नंबर, इकडे देतो, 7972523220. ओके, तर त्यांनी या नंबरवर कॉल करू शकता क्लास करण्यासाठी. फिटनेस बॉय कॅटेगरी सांग बेटा.
नीट दिसत नाही सर. ओके, माहीत आहे, आपलं गरीबाचं यूट्यूब चॅनल आहे बेटा, मोबाईलवरून लाईव्ह जातो आणि ते बारीक आहे, मी थोडं झूम करायचा प्रयत्न करतो आता पुढच्या वेळेस. मग तुम्हाला कोणता जिल्हा पाहिजे सांगा. जे लाईव्हला आहेत, नंतर लाईव्ह एंड झाल्यानंतर कमेंट करू नका, जे लाईव्हला आहेत ते सांगा. ओके, फिटनेस बॉय म्हणते SC, mark किती 113 आहेत का? मग तू ओपन होऊन लागला असणार आहेस फिटनेस बॉय. तुझं नाव काय फिटनेस बॉय सांग बरं मला. हा, तुला 113 मार्क म्हणजे हिंगोली तुला ओपन म्हणून बसला पाहिजे. हे बघ कसं करायचं, परत सांगतोय, निवड यादीवर जायचं. ओके, निवड यादीवर जायचं. निवड यादीवर गेलात तर तुझं डिस्ट्रिक्ट निवडायचं. तुझं डिस्ट्रिक्ट आहे हिंगोली. फिटनेस बॉयचं डिस्ट्रिक्ट कोणतं आहे? हिंगोली. तर मी हिंगोली निवडलं. ओके, पहिल्यांदा जनरल, सगळे प्रत्येक जनरलमध्ये बघायचं, जनरलमध्ये आपण आहोत का? जनरलमध्ये सर्व कॅटेगरीची मुलं असतात. सर्व कॅटेगरीचे ज्यांना टॉपचे मार्क पडलेले आहेत, सर्वात जास्त मार्क पडले ते सर्व विद्यार्थी जनरल कॅटेगरीमध्ये जात असतात. ओके, हिंगोली जनरल सर्च करायचं. सर्च केल्यानंतर PDF open होईल. थोडी PDF open करतो. 150चा पहिला आहे बघा. हे बघा, PDF मी झूम करतो. 150चा पहिला आहे हिंगोलीमध्ये जनरल कॅटेगरीमध्ये, जिल्ह्यात पहिला आहे 150 मार्काचा. आता दिसतंय? ओके, मग हे ह्याच्यामध्ये LD जे आपले दिव्यांग बांधव आहेत, दिव्यांग बांधव सोडून इतरांचं मेरिट बघायचं जनरलमध्ये. हां, हे बघा, हे BLV, LD, LD हे दिव्यांग बांधव आहेत. मग इथं दिव्यांग बांधव आहे का? जनरल 41, 101 मेरिट लागले बघा हिंगोली जिल्ह्यामध्ये जनरलचं 101 मेरिट आहे. मग तुला किती मार्क आहे? तुला जर 106 मार्क असेल तर ऑलरेडी तुझं नाव वर असणार आहे जनरलच्या लिस्टमध्ये. ओके, हरकर म्हणतात तसं परभणी दाखवा. ठीक आहे, परभणी किती मार्क आहेत? आशामती हरकर, तुम्हाला मार्क किती आहेत सांगा. जनरलमध्ये असणार का? कॅटेगरी कोणती सांगा, दाखवतो तुम्हाला. परभणी दाखवतो मी. म्हणजे बघायचे कसं, तुम्ही सुद्धा प्रत्येक जिल्ह्याचे मेरिट बघू शकता. आता मी काही जिल्ह्यांचे मेरिट काढले होते, तुम्हाला दाखवले. ठीक आहे, नाशिकचं पण दाखवूया. ओके, बर्वे म्हणतात नाशिकचं दाखवा, नाशिकचं पण दाखवूया. अरे आमची परभणी, आमच्या सासरवाडीचा जिल्हा आहे परभणी, दाखवलं पाहिजे, नाहीतर आमचे सासरवाडीचे लोक नाराज होतील. अरे बापरे, चल परभणी, परभणी, हा परभणी जिल्हा निवडला. हा पहिल्यांदा जनरल कॅटेगरी बघूया परभणी जिल्ह्यामध्ये. ओके, पण परभणी जिल्ह्यामध्ये जनरल कॅटेगरी पहिला आहे 153 मार्काचा परभणीमध्ये. परभणीमध्ये जनरल कॅटेगरी पहिला आहे 153 मार्काचा. ओके, त्यानंतर त्याचं जे मेरिट आहे त्याचं मेरिट आपण बघूया. ज्या कमेंट येणार आहेत लाईव्हमध्ये, आता लाईव्ह एंड झाल्यानंतर ज्या कमेंट आहेत तसं मी देऊ शकत नाही, पण लाईव्हला जे जॉईन आहेत त्यांच्या कमेंटचे मी रिप्लाय देऊ शकतो. ठीक आहे, तर परभणी बघा, हे बघा आता इथे LD आहे, LD इथून सुरू होते, म्हणजे दिव्यांग बांधव इथून खाली सुरू होतं 67 पासून. जनरल सिलेक्टेड लास्ट कोणता नंबर आहे? 107. तर परभणीचं मेरिट जनरलचं 107 लागलेलं आहे. जनरलचं 107. तुमची कॅटेगरी कोणती आहे, तुमची मार्क किती आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. ललिता वेता म्हणतात सर 118 मार्क पडले आहेत तरी सुद्धा सिलेक्शन नाही झालं. जनरल कॅटेगरी मेरिट 117. एकदा मेरिट यादी चेक करा. मेरिट यादीमध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांचं नाव असतं, जे मेरिटमध्ये आले आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्यांचं नाव मेरिट यादीमध्ये असतं. तर एकदा मेरिट यादी चेक करा तुम्ही. ओके, हां, ठीक आहे, तर आपण हे बघितलं परभणी. आता बघूया नाशिक, नंतर जळगाव बघूया. ओके, आधी नाशिकचं बघूया. म्हणजे प्रत्येक कॅटेगरीचं तुम्ही मेरिट पाहू शकता. आता तुम्हाला मेरिट कसं बघायचं मी तुम्हाला शिकवले थोडक्यात, तुम्हाला मी सांगितले मेरिट कसं बघायचं. ओके, आता बघा परभणी झालं, परभणीनंतर आपण नाशिककडे जाऊया. हे बघा नाशिक सिलेक्ट केलं मी, जनरल ऑलरेडी इथं सिलेक्ट केलेलं आहे. पुण्याचं मेरिट सांगितलंय, दिव्यांकाच वर्ड स्टार्टिंगला पुण्याचं सगळ्या कॅटेगरीचं मेरिट सांगितलेलं आहे. सर मी OBC caste असून पण सिलेक्शन जनरल आहे असं का? कसं असतं, जनरलमध्ये जे टॉपचे विद्यार्थी मार्क आहेत, जे जिल्ह्यामध्ये सर्वात टॉपचे मार्क आहेत, त्या जनरलमध्ये सर्व कास्टला प्रवेश असतो. जनरल कॅटेगरीमध्ये सर्व कास्टला प्रवेश असतो. सर्व कास्टचे मुलं ज्यांना टॉपचे मार्क आहेत त्या आधी सर्व जनरलमध्ये टाकले जातात. मग जनरलचा कोटा फुल झाला मग कास्टचं मेरिट चालू होतं. ठीक आहे, त्यामुळे काही अडचण नाही आहे. ओके, चला नाशिक जनरल, नाशिक जनरल बर्वेसाठी दाखवतोय. नाशिक जनरल आपण बर्वेसाठी दाखवतोय. 134चा पहिला आहे. हा आपला विद्यार्थी आहे पार्थ पगार, हा आपला यूट्यूब चॅनलचा विद्यार्थी आहे. हा यूट्यूब चॅनल आपला बघायचा, पार्थ पगार, KBP माध्यमिक विद्यालय साकोरा. ओके, 134 मार्क घेऊन पहिला आहे याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये. तर बघूया नाशिक जिल्ह्यामध्ये मेरिट किती लागलं आहे जनरलचं. तुम्ही जे कमेंट करताय त्यांची मी मेरिट दाखवते. कोणत्या तुम्हाला शिकवतोय मी मेरिट कसं बघायचं. ही वेबसाईट तुम्हाला दिलेली आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही मेरिट बघू शकता. या मेरिट लिस्ट काल रात्री आल्या नव्हत्या. ह्या ज्या मेरिट लिस्ट मी काल रात्रीच दाखवणार होतो, काल रात्रीच्या लाईव्हमध्ये, पण काल रात्री मेरिट लिस्ट डिस्प्ले होत नव्हत्या. त्यानंतर पावसामुळे वादळ वारं पण होतं थोडं, त्यामुळे लाईट्स पण नव्हती, त्यामुळे आज सकाळी मी लाईव्ह घेतोय. हां, इथं बघा, इथे BLB, इथे BLB दिसतंय. ओके, इथे LD दिसतंय, इथे LD दिसतंय, म्हणजे दिव्यांग बांधव आहेत. हां, दिव्यांग बांधव सोडून जनरल कुठे आहे? जनरल सिलेक्टेड 187, 84 मेरिट आहे बघा नाशिकचं, 84. इतकं कमी मेरिट लागले नाशिक जिल्ह्याचं, 84 मेरिट लागले, 84. ओके, परभणी दाखवलं की आशामती हरक दाखवलं की परभणी, नाशिकच्या आणि परभणीच दाखवलं मी. तुम्हाला कोणती कॅटेगरी पाहिजे ते सांगा मला, तुम्हाला कोणती कॅटेगरी हवी ते सांगा. दिव्यांगाजवळ पुण्याचं सांगितलंय, हा व्हिडिओ सुरुवातीपासून बघा, पुणे जिल्ह्याचं सगळ्या कास्ट मेरिट सांगितलंय मी. ओके, आता जळगाव दाखवायचं राहिले, जळगावचं आपण दाखवूया. जळगावचे आहेत का गेले? जळगाववाले आहेत का? जनरल आता सांगितलं की मी जनरलचं परभणीचं आत्ताच बॅक जाऊन बघा ना. हां हां, चला आता एकदा जळगावचा जनरल दाखवतो. जळगाव जिल्हा जनरल, जळगाव जिल्हा जनरल दाखवतो. हे बघा जळगाव जिल्हा, इथून डिस्ट्रिक्ट म्हणून जळगाव जिल्हा सिलेक्ट करा. जळगाव जिल्हा, जळगाव, जळगाव जिल्हा सिलेक्ट केला डिस्ट्रिक्ट म्हणून. जनरल टाकलेले ऑलरेडी, सर्च करा. जळगावची मेरिट यादी येईल. जळगाव जिल्ह्यामध्ये 130 मार्काचा पहिला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, 130 मार्काचा पहिला आहे. सर, टॉपर कुठे आहे राज्यात? तर टॉपर राज्यात मला नगर जिल्ह्यामध्ये दिसलं बरं का. नगर जिल्ह्यामध्ये 167 मार्काचा विद्यार्थी आहे नगर जिल्ह्यामध्ये. तो कदाचित टॉपर सहा राज्यामध्ये आहे नगर जिल्ह्यातला, अहिल्यानगर. हे बघा, हां, हे बघा, इथे LD वगैरे सुरू आहे. LD वगैरे सुरू झाले, मध्येच LD आलेलं आहे. परत जनरल आहे. खाली जावं लागेल आपल्याला परत. अरे बापरे, नगर जिल्हा मेरिट खूप कमी लागले नगर जिल्ह्याचं. नगर जिल्ह्याला शिष्यवृत्त्या भरपूर आहेत. हा, LD 117 आहे इथं बघा. 81 मेरिट लागले नगर जिल्हा जनरल. नाही रे, काही चुकतंय. मी चेक, जळगाव जिल्हा, सॉरी, हा जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्याचं मेरिट 81 लागलंय. हा, जळगाव जिल्हा 81 लागलेला आहे. ललिता वेता, तुमचं नाव टाका बरं. तुमच्या शाळेतून किती मेरिटमध्ये बसले? आमच्या शाळेतून 6 बसलेले आहेत. आपल्या यूट्यूब लाईव्ह क्लासचे ऑनलाईनचे विद्यार्थी भरपूर बसलेले आहेत. माझ्या स्टेटसला पहा, मी ग्रुपला पण शेअर केलेत. भरपूर विद्यार्थी बसले, शाळेतून 6 बसले विद्यार्थी. ठीक आहे. हा, इंग्लिश मिडियमच्या मुलांना मिळते का सर? इंग्लिश मिडियमच्या मुलांना मिळत नाही बेटा, अनुदानित शाळा लागते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने कोणत्या जिल्ह्याचं तुम्ही मेरिट पाहू शकता. मला वाटतं तुम्ही मला मी ज्या कमेंट केल्या आहेत त्या सर्व जिल्ह्यांचे मेरिट मी दाखवलेलं आहे. ओके, 32ला कसं लागेल रे बाजीराव पाटील? ठीक आहे, आपण थांबूया मग. हां, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्या जिल्ह्याचं मेरिट पाहू शकता. ठीक आहे, आपण थांबूया. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा हा सर्वांनी. ओके.